समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सामाजिक कार्यकर्ते तुळशीराम कांबळे यांचा वाढदिवस आष्टा येथील आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आला. नेहमी सामाजिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेणारे भिलवडी तालुका पलूस येथील सामाजिक कार्यकर्ते तुळशीराम कांबळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त करण्यात येणाऱ्या इतर खर्चाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत आष्टा येथील प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना फळे व खाऊ वाटप केला. यावेळी अक्षय यादव, आदित्य माळी, सोन्या गवसेकर, रोहित कांबळे आदी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.